नमस्कार, Shankhanaad news चॅनलच्या या विशेष बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं स्वागत. राजकारणात जातीपातीचा विचार होणं, जातीपातीच्या आधारावर उमेदवारी मिळणं आणि त्या मतांच्या भरोशावर निवडणुका जिंकण्याची रणनीती तयार होणं हे काही नवीन नाही. पण एका जातीच्या भरोशावर उमेदवारी मिळवायची, त्याच्या भरोशावर निवडून यायचं आणि त्याच्यानंतर मात्र त्या जातीच्या लोकांनी दिलेल्या योगदानाचा स्पष्टपणे नकार द्यायचा किंवा ते योगदान नाकारायचं, अशा प्रकारची भूमिका राजकारणात निवडून आल्यानंतर उमेदवारांनी स्वीकारणं हेही बघायला मिळतं. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात कुणबी समाजाच्या भरोशावर निवडून येण्याची भाषा यापूर्वीही बोलली गेली, आताही बोलली जात आहे. पण बाळू धानोरकर जे या लोकसभा मतदारसंघाचे खासदार राहिलेत, त्यांनी कुणबी समाजाच्या भरोशावर निवडून आल्यानंतर या समाजाबद्दल काय भाषा वापरली, काय भूमिका व्यक्त केली हे बघणं महत्त्वाचं आहे. असा एक व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी सादर करीत आहोत. बघूया या व्हिडिओमध्ये बाळू धानोरकर काय म्हणाले होते ते.
आणि एक प्रश्न पांडुरंग भाऊंनी विचारला, त्याचंही उत्तर देऊन देतो राजकीय पुढाऱ्याविषयी. भलते सलते विषय जर एखाद्या लोकप्रतिनिधीकडे घेऊन जाता की आपण कोणते विषय कोणाकडे नेले पाहिजे याचा तरी आपण विचार केला पाहिजे की नाही. समजून घ्यायचं. तुम्ही 20 वर्ष राहा, 25 वर्ष राहा, वामनराव सारखी गती आमची होणार. 2,15,000च्या वर मतदान भेटणार नाही. नुसतं कुणबी समाजाची कॅसेट घेऊन बाळू धानोरकर जर वाजवत बसला, ते सांगताना मला भूषण आहे ना. हा समाज आमचा या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने या विधानसभा लोकसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. नुसता समाजाचा तुंतून वाजव, त्या समाजाची कॅसेट वाजवण्यासाठी मी इथं आलेलो नाही.
एकीकडे बाळू धानोरकर यांनी आपण कुणबी समाजाच्या भरोशावर निवडून आलो नाही, आपण कुणबी समाजाचं तुणतुणं वाजवण्यासाठी इथे आलेलो नाही अशी भाषा वापरली असताना या संदर्भात महाराष्ट्र विधानसभेचे माजी उपाध्यक्ष आणि चंद्रपूर जिल्ह्यातले शेतकरी संघटनेचे नेते मोरेश्वर टेंभुर्डे यांनी या संदर्भात अतिशय वेदनादायी वक्तव्य व्यक्त केलं होतं आणि बाळू धानोरकरांच्या त्या विधानावर मोरेश्वर टेंभुर्डे यांनी आपला संताप, राग आणि वेदना व्यक्त केल्या होत्या.
राहुल गांधींना पत्र लिहिण्याचं मूळ कारण असं आहे की 2019मध्ये लोकसभेच्या निवडणुका लागल्या, त्यावेळेला श्री धानोरकर हे सेनेतून काँग्रेसमध्ये आले होते आणि काँग्रेस पक्षाने त्यांच्या तिकिटाचा काही विचार केला नव्हता.
उमेदवारी निवडून देण्यासाठी म्हणून मदत करणाऱ्या टेंभुर्डेंनी बाळू धानोरकरांची नंतरच्या काळातली बदललेली भूमिका या संदर्भात सुद्धा आपलं मत स्पष्टपणे व्यक्त करत आपला राग व्यक्त केला होता.
शेवटी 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 ते मला फोनवर बोलले. शेवटी मला ते फोनवर बोलले की तुम्ही कमीत कमी आता शरद पवारची भेट घेऊन माझ्यासाठी प्रयत्न करा.
बघूया मोरेश्वर टेंभुर्डे यांनी बाळू धानोरकरांच्या संदर्भात केलेलं वक्तव्य नेमकं काय होतं ते.
मी म्हटलं ठीक आहे, आपल्या समाजाचा माणूस आहे, खासदार होत आहे, बरोबर खासदार एकही झाला नाही, होईल बा, चांगला काही दुरुस्त होईल बा. म्हणून मी शरद पवारांना भेट घेतली आणि त्यांचा भेट घेतल्यानंतर त्यांनी राहुल गांधींशी जे काही चर्चा केली असेल त्याच्यानंतर श्री धानोरकर यांची लोकसभेची तिकीट नक्की झाली.
आता तिकीट नक्की झाली तर आम्हालाही आनंद झाला. त्या आनंदाचा आणि जोशामध्ये आपला खासदार निवडून आला पाहिजे म्हणून रात्रंदिवस सगळ्यांनीच प्रयत्न केले, पण राष्ट्रवादी पक्षानं सुद्धा उत्तम प्रकारचं सहकार्य करून आणि उमेदवाराकडून कोणत्याही प्रकारची मदत न मागता लोकांनी सहकार्य केलं, त्याला जनमानसांनी साथ दिली आणि श्री धानोरकरजी हे खासदार झाले. आम्हालाही आनंद झाला. पण जसे जसे दिवस गेले त्यावेळेला आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दारूबंदी होती. आमचे खासदार झाल्याबरोबर लोक म्हणायचे, साहेब आमचं काम घ्या, आमचं का, असं काही विचारायला गेले तर ते म्हणे काम का मागते म्हणे, 2 पेट्या घेऊन जा आणि गावात दारूचं दुकान लाव, असं सांगणारा खासदार. मग आता याच्यावर आम्ही विश्वास ठेवा? लोकांना आता हे सांगितलं, काही लोकसभा क्षेत्रामध्ये कोणतेही भरीव काम केलं नाही, पण त्यांनी एक नक्की काम केलं की गावागावात दारूचे दुकानं लावले. आज त्यांच्याकडे 17 दुकानं आहे आणि त्यांचे टार्गेट आहे काय बा, पुढच्या लोकसभा निवडणुकीच्या आधी मी 100 दारूचे दुकानं उघडेल. दारूचं दुकान उघडणं हे काँग्रेस पक्षाचं धोरण आहे का? हे महात्मा गांधीचं धोरण होतं का? का जवाहरलाल नेहरूचं धोरण होतं? मग या सगळ्याला हे फासून तो आपला अवैधरित्या दारू विकत आला आहे. सगळ्या अधिकाऱ्यावर दबाव टाकल्यामुळे त्याच्यावर कोणी काही कारवाई करत नव्हता. आता दारूच खुली झाली आहे, आता वाटेल तेवढी दुकानं खोलण्याचं त्याला लायसन्सच मिळाला आहे. आम्हाला असं म्हणायचं आहे की बा जो दारूच्या भरोश्यावर आणि जे काही शासकीय कामं चालतात त्या सर्व कामामध्ये ठेकेदाराकडून काही कमिशन घेणं आणि ते मिळालं नाही तर त्याचं काम होऊ न देणं, असं काम करण्यासाठी त्यांनी काही गुंड लोकं पोसून ठेवले आहे. त्या गुंड लोकांच्या प्रवृत्तीमुळे काही काही क्षेत्रातली विकासाची कामं होत नाही आहे. ही एक आमची अडचण आहे. आणि हे वातावरण मी म्हणतो असं नाही आहे, तर ह्या संपूर्ण निर्वाचन क्षेत्रामध्ये, लोकसभेच्या निर्वाचन क्षेत्रामध्ये मी अनेकांशी चर्चा करून असं मत बनलं आहे माझं की आता या ठिकाणी काँग्रेसला जर आपला उमेदवार निवडून यावा असं वाटत असेल तर काँग्रेसनं सक्षम असा दुसरा उमेदवार द्यावा, आणि जर काँग्रेसकडे नसेल तर त्याचा मित्रपक्ष राष्ट्रवादी आहे तर राष्ट्रवादीचा मागवा. पण कोणत्याही परिस्थितीत चंद्रपूर, वणी, आर्णी हे लोकसभा क्षेत्र हे काँग्रेस किंवा त्याच्या मित्रपक्षाकडे राहावं अशी माझी मनोमन इच्छा असल्यामुळे मी राहुल गांधींना पत्र दिलं आहे की बा तुम्ही या पत्रावर तुम्ही विचार करा आणि पुढच्या भविष्यामध्ये निर्णय घ्या. दुसरं असं की मी राहुल गांधींना पत्र देण्याचं दुसरं एक कारण असं आहे की 2019च्या लोकसभा निवडणुकीसाठी राहुलजी गांधी चंद्रपूरला श्री धानोरकर यांच्या उमेदवारीला पाठिंबा देण्यासाठी प्रचारासाठी ते इथं आले होते. त्यावेळेला माझी स्टेजवर त्यांच्याशी भेट झाली, त्यांच्याशी मी चर्चा केली आणि त्यांना ग्वाही दिली होती की उमेदवार तर निवडून येईल, पण मी आता तुम्हाला श्री अरविंद आश्रमतर्फे प्रसिद्ध होणारं जे पुस्तक आहे तुम्हाला दिलं, ते पुस्तक तुम्ही नीट वाचा आणि ह्याच्यातून काय संदर्भ घ्यायचा असेल तर संदर्भ घ्या, असा त्याच्यामुळे माझी थोडी तोंडओळख झाल्यामुळे मी हिंमत केली किंवा राहुल गांधीला हे पत्र लिहिलं पाहिजे आणि त्याप्रमाणे मी राहुल गांधीला पत्र लिहून या लोकसभा क्षेत्रातलं जे जनमानस आहे त्याची उमटणाऱ्या ज्या प्रतिक्रिया आहे ती माझ्या पत्राद्वारे श्री राहुलजी गांधी यांना कळवण्यात आलेली आहे.